जय जय रघुवीर समर्थ. मी सौ सरिता संजय धर्माधिकारी, अंबज्ञ भगवद्गीता वृंदाची मी सदस्य आहे. मी परभणी येथे असते. माझे वय 57 वर्ष आहे. अनुराधाताई यांच्या व्हिडिओमधील मला आवडलेला श्लोक 102 क्रमांकाचा आहे. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष वावे, देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी असे सांगितले आहे की प्रत्येकाने आपल्या स्वभावात नम्रपणा ठेवावा. सर्व सज्जन लोकांशी बोलताना आपले बोलणे मर्यादेशीर असावे, उद्धटपणा नसावा, सर्वांच्या हितासाठी झटावे. जे गुणी लोक आहेत त्यांचा आदर करावा. मुलांनी काय करावे? नेहमी नम्रपणा ठेवावा. चांगल्या व गुणवान लोकांशी नव्हे तर सर्वांशीच बोलताना मर्यादेने बोलावे, उद्धटपणा नसावा. आपल्या सर्वांच्या हितासाठी झटावे. श्री समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आणि संत होते. त्यांनी मनाच्या श्लोकाद्वारे मनुष्याला चांगल्या आचारविचारांची, नम्रतेची आणि भक्तीची शिकवण दिली आहे. या श्लोकात ते सांगतात, माणसाने आपल्या स्वभावात लीनता, संतोष, सेवाभाव आणि सगुण भक्ती ठेवावी. सर्वांशी अत्यंत नम्रतेने वागावे. संत सज्जनांना संतोष देत असावे. देह कारणी लावावा. भगवंताच्या आणि भूतसेवेत घालवावा व परम आदराने सगुणोपासना अखंड चालवावी. आपण जर बघितले की लोकमान्य टिळक, विवेकानंद, रानडे हे असे कितीतरी देशभक्तांचे जीवन बघितले तर आपल्याला कळते की त्यांच्यात हे सर्व गुण होते. त्यामुळेच असे कळते की आजही त्यांच्या गुणांचे वर्णन हे करत असतात. संपूर्ण मानवजातीला ते वंद्यच आहेत. आधुनिक काळातील एक उदाहरण सांगते. पुण्यातील एका IT कंपनीमध्ये श्रेया नावाची टीम लीड काम करत होती. तिच्याकडे उत्तम ज्ञान, अनुभव आणि चांगले पद होते, तरीही तिच्या स्वभावात अहंकार नव्हता. टीममधील नवीन किंवा अनुभवी कोणताही सदस्य तिला काही विचारायला आला की ती शांतपणे हसत हसत समजावून सांगायची. कधी चुका झाल्या तरी ती कोणावरही रागवायची नाही.
त्या चुकातून शिकण्यास मदत करायची. त्यामुळेच टीममधील सर्वांना प्रत्येकजण तिच्याकडे आपुलकीने येत असे. कामात ती स्वतः पुढाकार घेत असे. एखादा प्रोजेक्ट कठीण असला की हे तुझे काम, हे माझे काम असे न म्हणता स्वतः ती मेहनत करून इतरांना साथ देत असे. ऑफिसमध्ये नव्याने आलेल्या मुलींना ती काम शिकवायची. त्या ज्यांना गरज असेल, त्यांना अडचण असेल, त्यांना शिफ्ट बदलवून ॲडजस्ट करून द्यायची. या छोट्या गोष्टींनी ती सर्वांना समाधानी ठेवत असे. संध्याकाळी ऑफिसनंतर तिचा वेळ चांगल्या कामासाठी घालवत असे. समाजात सकारात्मकता निर्माण करणाऱ्या उपक्रमात सहभागी व्हायची. वृद्धाश्रमात सेवा करायची किंवा एखाद्या गरजू विद्यार्थ्याला शिकवायची. ज्याच्यात चांगले गुण होते असे सहकारी त्यांना ती अधिक प्रोत्साहन देत असे, त्यांचे कौतुक करत असे. त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची, इतरांना द्यायची, त्यांचा आदर्श सांगायची. ओवीतील विचार, आधुनिक उदाहरण, प्रतिबिंब. अतिलीनता सर्व भावे स्वभावे. श्रेया मोठ्या पदावर असूनही नम्र. जना सज्जना लागी संतोष व्हावे. टीममधील सर्वांना समाधान देऊन वागणे. देहे कारणी सर्व लावीत जावे. स्वतः वेळ, ऊर्जा समाजासाठी चांगल्या कार्यासाठी खर्च करणे. सगुणी अति आदरेसी भजावे. सद्गुणी लोकांचे आदर व प्रोत्साहन, चांगल्या संस्कारांचा स्वीकार. जय जय रघुवीर समर्थ.